मुलास जन्मठेपेची शिक्षा. मटण खायला घालत नाही या कारणावरून कासारवाडी, तालुका माण येथे एकाने आपल्या वडिलांचा खून केल्याची घटना 29 एप्रिल 2022 मध्ये घडली होती. या प्रकरणी वडूज अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायालयाने मुलास जन्मठेपेची शिक्षा ठोठावली. नटराज पांडुरंग सस्ते, वय 29 असे गुन्हेगाराचे नाव आहे. नटराज सस्ते हा मटण खायला का घालत नाही असे म्हणून वडील पांडुरंग बाबुराव सस्ते, वय 70 यांच्याशी भांडत होता. मुलगा अंगावर धावून आल्याने वडील घरातून बाहेर निघून भंडारदरा मळवी नावाच्या शिवारात पळत गेले. त्यांच्या पाठोपाठ नटराज सस्ते हा घरातून हातामध्ये कुऱ्हाड घेऊन गेला. नटराजने वडिलांवर कुऱ्हाडीने मारहाण केली. यात ते गंभीर जखमी होऊन त्यांचा मृत्यू झाला. याबाबत दहिवडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणी पोलीस उपनिरीक्षक देवानंद तुपे यांनी साक्षीदारांचे जबाब नोंदवले व वैद्यकीय पुरावे जमा केले. तसेच कसून तपास करून आरोपींविरुद्ध वडूज जिल्हा सत्र न्यायालया येथे दोषारोपपत्र दाखल केले. वडूज येथील अतिरिक्त सत्र न्यायालयात या कामी सरकारी पक्षाच्या वतीने अभियोक्ता अजित कदम यांनी काम पाहिले. सरकार पक्षाच्या वतीने 12 साक्षीदार तपासण्या करण्यात आल्या. साक्षीदारांचे जबाब, कागदोपत्री पुरावा, वैद्यकीय पुरावा व सरकारी वकिलांचा युक्तिवाद ग्राह्य धरून न्यायाधीश एन काले यांनी नटराज सस्ते याला जन्मठेपेची शिक्षा व 5000 रुपये दंड ठोठावला. दंड न भरल्यास 3 महिने साधी कैद शिक्षा सुनावली आहे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.